नमस्कार मित्रांनो, कोकणी मी जयन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज मंगळवार आहे आणि त्याशिवाय आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. त्यानिमित्ताने आपण दर्शनासाठी मंदिरात चालणार आहोत गणपतीच्या. हे आमचं दुर्गवाडी कदमवाडी येथील स्वयंभू श्री गणेश मंदिर, भक्तांच्या नवसाला पावणारे म्हणून पंचक्रोशीतील स्वयंभू देवस्थान. मंदिर दुर्गवाडी गावच्या सुरुवातीला आणि कदमवाडीच्या मध्यवर्ती असणारे मुख्य रस्त्याला लागूनच आहे. चला तर मग आपण गणेशाचे दर्शन घेऊया.
नारायण संकष्टीचा काय त्यांची अडचण असेल तर दूर करा. त्यांची जी काही इच्छा असेल ते पूर्ण करा. त्यांच्या इच्छेनुसार काय तुम्हाला द्यायचं ते देतील ते. जयेंद्र गजानन मंगळवारचा नारळ आहे, आज संकष्टी आहे. काय त्यांची अडचण असेल ते दूर करा आणि तशी कुटुंबाला सांभाळा, तशी व्यवस्थित सांभाळा. त्यांची काय इच्छा असेल ते पूर्ण करा. ते त्यांच्या इच्छेनुसार तुम्हाला काय पूर्ण करायचे ते करतील.
हम्म.
जन्मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. पोरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणधर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आत्मा माता वरदायक जना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. वंदीन चरण तोयान पाईन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियार्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवादि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. श्री राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा मोरया. सदा सर्वदा योग तुझा रावा, तुझे कारणी देह माझा परावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
आमची येऊन गेली.
चला या. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. Thank you.